आपण पाहताय maymauli news channel. शिकारा तालुका मुखेड जिल्हा नांदेड येथे आषाढी एकादशी निमित्त दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सद्गुरू श्री बाळूमामा यांच्या पालखीचे आगमन झाले. दरम्यान यावेळी मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय तुषारजी राठोड यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सकाळी तीन ते पाच श्रींची पूजा व आठ ते नऊ प्रवचन, नऊ ते साडेनऊ श्रीची महाआरती, साडेनऊ ते साडे अकरा वाजता आलेल्या सर्व भक्तांना फराळाची व्यवस्था करण्यात आली. साडेबारा ते चार श्री विठ्ठल बिरदेव बाळूमामा ओवेकार मंडळ, राहणार वाघापूर, तालुका भुर्दगड, जिल्हा कोल्हापूर, बाळूमामा भजनी मंडळ संच उदगीर. सकाळी सात ते नऊ ह ब प श्रीराम महाराज बुर्दगड यांचे कीर्तन, रात्री नऊ वाजता श्रींची महाआरती व महाप्रसाद, रात्री बारा ते पहाटे चार भजनी मंडळ ओविकार मंडळ. दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन ते पाच श्रींचा महाअभिषेक, सात ते नऊ श्रीचे जीवन चरित्रावर प्रवचन झाले. रात्री नऊ ते साडेनऊ श्रीची महाआरती व साडेनऊ ते पुढे महाप्रसाद असे विविध कार्यक्रम येथे संपन्न झाले. या कार्यक्रमाला अध्यक्ष श्री धैर्यशील राजे भोसले सरकार, कार्याध्यक्ष सौ रागिनी खडके मॅडम, सचिव श्री संदीप मगदूम, सचिव श्री रावसाहेब कोणकेरी व सर्व बाळूमामा देवालय संचालक मंडळ आदमापूर यांची प्रमुख उपस्थिती होती. सदरील कार्यक्रमाचे आयोजन शिकारा येथील समस्त गावकरी मंडळींनी केले. तर या कार्यक्रमाची दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सांगता होणार असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news चॅनलसाठी आनंद पाटील श्रीरामे, महाराष्ट्र प्रतिनिधी.